प्रेम, सद्भावना, कृतज्ञता, त्याग आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या दिवाळीसारख्या अस्सल भारतीय उत्सवाला अनेक पौराणिक व ऐतिहासिक घटनांची पार्श्वभूमी आहे. दिव्यांची आरास, रंगीबेरंगी विजेच्या माळांनी केलेली रोषणाई, रांगोळी, आकाशकंदील, उटणी, सुगंधी तेल, अत्तर, शुभेच्छापत्रे, नवीन कपडे, मिष्ट स्वादिष्ट फराळ, मातीचा किल्ला अशा बहुढंगी गोष्टींचा समावेश असलेला दीपोत्सव सर्वांनाच आपलासा वाटतो. पण दिवाळी खरी गाजते ती धडामधूम, फटफटाक अशा कानठळ्या बसवणाऱ्या प्रचंड आवाजांच्या फटाक्यांनी. लवंगी, ॲटोम बॉम्बच्या बरोबरीनेच आकाशात सुरकन उंच जाणारे बाण, भुरकन गरगरत वर जाणाऱ्या चमनचिडिया, रंगीबेरंगी कारंजी उडवणारी फुलनळे, सुदर्शन चक्रे, फुलबाज्या यासारख्या आतषबाजीने दिवाळीच्या दिवसात आसमंत दुमदुमून जातो. सामुदायिकरित्या आनंद व्यक्त करण्यासाठी सण, उत्सव, मंगल कार्यांमध्ये उडवल्या जाणाऱ्या शोभेच्या दारूस आतषबाजी असे म्हणतात. त्याचे दाखले आपल्या प्राचीन वाङ्मयात अनेक ठिकाणी आढळतात. विजयनगरचा राजा दुसरा देवराय याच्या दरबारात पर्शियन वकील अब्दुल रझाक याने इसवी सन चौदाशे त्रेचाळीसमध्ये शोभेच्या दारुकामाचा उल्लेख केला आहे. यावरूनच पंधराव्या शतकात भारतात ही कला अवगत होती असे दिसते. संस्कृत वाङ्मयातही आतषबाजीचे अनेक उल्लेख आहेत. काश्मीरचा राजा झेन अल अबिदीन याने पर्शियन भाषेत शोभेची दारू कशी करावी या संदर्भातील प्रश्नोत्तररूपी ग्रंथ लिहिला होता. भारतीय ग्रंथकारांमध्ये ओरिसातील प्रसिद्ध धर्मशास्त्रकार गजपती प्रताप रुद्रदेव याने कौतुक चिंतामणी नावाच्या संस्कृत ग्रंथातील राजविनोदनानी या लेखात शोभेची दारू कशी बनवावी हे सांगितले आहे. कल्पवृक्ष बाण, चामर बाण, चंद्रज्योती, चंपा बाण, पुष्पवर्ती, छुचुंदरी बाण, तीक्ष्ण नाल, पुष्पबाण या शोभेच्या दारूच्या प्रकारात निर्देश प्रतापरूपदेवाने केला असून शोभेची दारू बनवण्यासाठी गंधक, यवक्षार, अंगार, तीक्ष्ण लोहचूर्ण, ताम्रोद्भव, जांगल नामक द्रव, तालक, काव, खरीदाचे लाकूड, पोकळ बांबू, वात, पंचक्षार, तीक्ष्ण लोह, अशुपाषाण यंत्र, चिंत्रुकात्रय, एरंडबीजमज्ज, पारा, अन्नपिष्ट, शिसे वा जस्त, अक्रागार, गोमूत्र, हिंगूळ व हरिताल ही घटकद्रव्ये वापरावीत असे सांगितले आहे. शोभेच्या दारूच्या आतषबाजीचा उल्लेख संत एकनाथांनीही आपल्या ग्रंथांमध्ये केला आहे. आपल्या रुक्मिणी स्वयंवर या काव्यात कृष्ण रुक्मिणीच्या वरातीच्या वेळी शोभेचे दारूकाम कशा प्रकारे झाले याचे रंजक वर्णन नाथांनी केले आहे. अग्नियंत्र, हवई, सुमनमाला, चिचुंदरी, भुईनळा, हातनळा, बाण, चंद्रज्योती अशा विविध प्रकारच्या शोभेच्या दारूचा उल्लेख संत एकनाथ महाराज करतात. अठराव्या शतकात लखनौच्या नवाबाच्या कारकिर्दीत अनेक इंग्रज आपली आतषबाजीची कला भारतीय राजांना दाखवून त्यांची करमणूक करून खुशमस्करी करीत असत. परंतु आतिषबाजीस खरी लोकप्रियता मिळाली ती दिवाळीत. विविध रंगातील अनेक प्रकारचे फटाके, त्यांचा दमदार आवाज व प्रेक्षणीय अशी आतषबाजी यामुळे फटाके उडवणे हा दिवाळीतील रिवाजच झाला. राजस्थानात दिवाळीत रावणाच्या लंकेची प्रतिकृती तयार करून हनुमानाच्या वेशात तिचे दहन करण्याची प्रथा असल्याने तेथे या काळात केल्या जाणाऱ्या आतषबाजीला दारूची लंका असे म्हणतात. पुण्याच्या पेशवाईत तर या आतषबाजीचा थाट काही औरच असे. सवाई माधवराव पेशव्यांच्या कारकिर्दीत होणाऱ्या आतषबाजीत तावदानी रोषणाई, आकाशमंडला, तारांगण, चादरी, दारुकाम, नारळी झाडे, प्रभासमक, कैचीची झाडे, बादलगर्ज, बाण, पाणकोंबडी, महताफा अशा विविध फटाक्यांची आतषबाजी केली जात असे. आजच्या काळातही आतषबाजी तेवढीच लोकप्रिय आहे. लग्नाची वरात, मुंजीची भिक्षावळ, क्रिकेट सामने जिंकल्यावर तसेच एखाद्या राजकीय नेत्याच्या विजयी मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात आतषबाजी केली जाते. दिवाळीत तर कानठळ्या बसवणारे आवाजी फटाके वाजवण्याचे प्रमाण खूपच वाढले आहे. दिवाळी हा खरे तर दिव्यांचा, प्रकाशाचा, मांगल्याचा व तेजाचा उत्सव. यात धनी ध्वनी प्रदूषण करणारे ॲटम बॉम्बसारखे फटाके न वाजविता फटाके विरहित दिवाळी साजरी करावी असे प्रबोधन विविध माध्यमातून होत असते. त्यामुळे आवाजी फटाके वाजवण्याचे प्रमाण सध्या कमी झाले आहे.
ही गोष्ट जरी खरी असली तरीही आनंदाच्या निमित्ताने दीपोत्सवात होत असलेल्या आतषबाजीचे लहान थोर सर्वांनाच आकर्षण असते, हे नाकारता येत नाही.